नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि सदैव चांगलेच राहा अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते. हे बघा, तुम्ही बघू शकता आज झालेली आहे आपली अशी पूजा आहे, रांगोळी. हे बघा, आज एवढे फुलं आले होते आमचे गच्चीवरती, गोकर्णीला, जास्वंदला, मोगऱ्याला, तुम्ही बघू शकता. अशी झाली माझी पूजा. तुम्हाला दाखवते आज स्वयंपाक काय बनवलाय. शेंगदाणे भाजून ठेवलेत, इकडे लावले वरण फिक्क, आमच्या जयराजला आवडतं बाळाला. शेंगदाणे भाजून ठेवले तर शेंगदाणे चटणी करायची म्हणून. हे कोकोला आणि त्यांना भात काढून ठेवलाय, पुन्हा मला काढता येत नाही म्हणून. इकडे बघा, रात्रीच्या आहेत शिळ्या दोन भाकरी ज्वारीच्या आणि पोळ्या बनवल्यात. काय आमचे व्हिडिओच कोणी बघत नाही काय. एक आज केली आपण अशी दोडक्याची भाजी. आज मिट्टूच्या पप्पांनी आणलं होतं दोडका, ते दोडका आवडते मिट्टूला. पुडी मस्त खातात. बघा कशी झाली भाजी आमची. वरण आज बघा अशा आणल्या होत्या त्यांनी भाज्या. वांग्याची भाजी आणली, टमाटे आणलेत गावरान, किती छान आहेत बघा. आज आमच्याकडे असते बाजार रविवारचा. इकडं आणलाय लसण मिट्टूच्या पप्पानी, आमच्या मिट्टूला पण लसण आवडते. बटाटे आणले. चला आता आपण देऊ कोकोला भात. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करीत जा. कमेंटमध्ये सांगा काय तुम्हाला वाटलं तर, नाही का. चला आता आपण देऊ कोकोला भात. राधा, ए राधा, काय करते ग राधा? बघ आता येते हा. किती पाणी सांडलंय. आज सकाळीच आवरते, रोज संध्याकाळी त्यांना आवरून ठेवते. मग सकाळी उठलं की बघा किती राडा त्यांचा चालू होते. हे बघा, चल राधा खाली चल. पेरू आणला आज पप्पानी मंडीतून. चल आली आली राधा, राधा आली. काय दिलं मी मम्मीने तुला? खा भात खा. हो तशी गुरगुर करते तू, गुरगुर नाही करू. चल काना खाली ये. बघा काना तर येतच नाही आमचा खाली. बघा कसं रुसून बसतोय. चल काना चल. त्यांना जास्त वेळ मला पिंजरा उघडा ठेवून जमत नाही, आम्ही संध्याकाळी सोडतो त्यांना. हे बघा उडून जाते, छोटे छोटे होते पण आता भीती वाटते नाही का उडून जायची. काय बघ बघ राधा कशी खायली. चल चला कोकोला देऊ आपण भात आता. चल का ना, ये ना खाली, ये ये बघ राधा खाली ये, चल ये. त्यांना ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ पण असं मिक्स करून ठेवलेलं आहे, ते त्यांना खाऊ घालते. चल कोको, कोकोला पण आमच्या भात आवडते जरा. कोको बघ कशी ते वाजते मला. हो मेव मेव तसं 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 येतं तुला बोलायला. लाईक सबस्क्राईब करा म्हणा आम्हाला. धन्यवाद तुमचा सगळ्यांचा. कोको धन्यवाद म्हणा. असं म्हणते तू का गाणं म्हणते का मग? तसं गाणं येतं तुला? हो लय छान बाळ आहे माझं. उडून आला तरी बघा आपण जीव लावल्यावर कसं राहतंय ते, कसं गाणं म्हणते. मला बघितलं की गाणं म्हणतो तसं. इकडे तोंड करा, इकडे तोंड करा, चला चला मम्माकडे तोंड करा, चला. बघा बघा. बर बस बस.